बघू शकता लहानपणीचे खेळ, भाजी भाजी खेळतात. आणि तुम्ही यांना काय सांगतोय, घरात जाऊन मस्तपैकी बिर्याणी बिर्याणी बनवायची, मम्मीला मदत करायचा, ते नको करायला. हां, तेव्हा सांगितल्यावर तेव्हा मी नाही करणार, हे नाही करणार, ते चालू असतं तुमचं, बरोबर ना? काव्या हसतं का? हसतं. आता तोंड करायला लपवतं सांग. पाल्याची भाजी मग घरात जाऊन भाजी करा ना सुहानी.
जाम निसे एकच आले हा.
ते सासूरवाडीच्या,
हो,
हे बघ सासूरवाडीची लिची.
<laughs> सासू का झाडाला.
मग झाडं लावली असतील तर कोणी कोणी बघले. मस्त वातावरण आहे आणि हवा पण भारी सुटले एकदम, कारण की सकाळी सुद्धा पाऊस ठेमठेम पडला, 2-3 दिवस झाले कंटिन्यू पडतोय, पण दुपारी गरम जाम होतं, डेंजर बेकार एकदम. हे बघ क्लायमेट एकदम भारी झाले. गळ्यातले दागिने तोडतात तर नाक्यावर विक्यावर जाताना गावातल्या महिलांनी जास्त करून आपले सोन्याचे दागिने घालून न जाता डुप्लिकेट दागिने घालून जा. कधी कधी कोणाला लुटू शकतात, भरोसा नाही. कारण की आता रोडवर वर्दळ जास्त झाले. म्हणजे एक काजू भेटला, एक फोडून दिले मम्मीने, बोलतो तू नको फोडू, बोलता हात मागतील, तर काला काला होता हात. लगेच AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता ब्लॉग चालू करत आहे 4 वाजता. आज पण एक क्रिकेट केलं होतं रात्री, यांना हैराण केला, जाम हैराण केला, शेवटी कंटाळले कंटाळले आणि नंतर मग खेळायचं बंद केला. हे बघा आज पण एवढी जण आहे. हे बघा 1 2 3 4 5, अजून कोण आहे बघूया. तो एक 6 6 जण.
इथं आहे काल आम्हाला पिजलेला आहे ह्याने.
चला आता बघू मला घेतात की नाही घेण्याला टाइमपास, कारण की घरात पण राहून कंटाळले उन्हामुळे.
आणि एक वरती आहे.
तर बघूया. हे मी पण रे, मी पण
नाही, नको, राहून दे, घरी जा.
का
नको नको, आम्हाला जाम पदले रात्री गाईस. आउट नाही होत.
<laughs> काय काय काय
जाम रात्री पदवले आम्हाला, आम्ही मॅचच सोडून दिलेली याला.
मग काय आवड नव्हत ना. काल रात्री ना शेवटी हे गेले, मग मुद्दाम मी आवड झालो, कारण की तिघच राहिलो, मग त्यांना दोघांना त्रास देण्यापेक्षा आवड झालो, मग मी त्या दोघांना आवड केलं. मजा येते खेळायला रात्रीच्या वेळेस, पण आता सध्या खेळतात ना त्याच्यामुळे रात्री खेळताना नक्की दाखवेन तुम्हाला. बघू शकता पिंटू नानाच्या लग्नाची आणि जिगनू नानाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले रुणाली आणि दोघी जणी आल्यात. दाखवतो तुम्हाला. पत्रिका घेऊन आलेस ना का कपडं? कपडं कपडं, मग मी पत्रिका बोललो पण कपडे घेऊन आले. Catch out out catch catch out, बहुत बडा सीन हो गया. तर आता लग्न आहे 12 तारखेला, मग तुम्हाला दाखवेल ते लग्न पण तुम्हाला बघायला भेटेल. एकाच दिवसामध्ये आहे सर्व काही विधी. बघूया एक दिवस म्हणजे आपल्या गावांसाठी एक दिवस आहे का बाहेरच्या म्हणजे मंडळीसाठी, ते पण तुम्हाला दाखवेलच मी. आणि मस्त आम्ही खेळतोय क्रिकेट.
तर याची मम्मी आले ना म्हणून थांबवली मॅच, कारण त्याला घेऊन जायला ना, मग घेऊन गेला मग प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून खेळायला कोणच नाही राहणार. <laughs> आवड होता आता तू बच गया. मस्त फ्रेश वगैरे झालोय. आता जायचं आपल्याला मशीन घेऊन बनवायला. कोणती मशीन? शिलाई मशीन, कारण मम्मी ब्लाऊज वगैरे शिवते ना ती मशीन. ती काहीतरी पार्ट तिचा खराब झाले, 3-4 दिवस झाले, जास्त 3-4 दिवस जास्त झाले, तशीच खोलून ठेवले. आता ती घेऊन नाक्यावर जायचं आहे. बघूया 5 वाजता तर ठरले जायचं, पण 5च्या आधीच निघावं लागेल, कारण की तो मशीनवाला किती वाजेपर्यंत असतो अजून माहीत नाही. लास्ट वेळेला गेलो होतो मशीन बनवायला, त्याने काही चांगली बनवलं नाही, त्यासाठी दुसरं दुकान बघितलं मी, पण मी त्याला टायमिंगच विचारायचा विसरून गेलो. आणि मग आता जायचं फिक्स झाले, बघूया त्याच्याकडे पार्ट अवेलेबल भेटतात की नाही, मग दुसऱ्या कुठे आपल्याला जावं लागेल. झालो आणि कामच नाही झालं. बँकेमध्ये पण गेलो, धीराचा ATM नाही आला आणि मम्मीचं पण काम नाही झालं. तेव्हा तिकडे मशीन ठेवले आता, हे बघा दुकानच बंद आहे, मोये मोये झाला दोघांसोबत. आणि आता इथं आमच्या गावातील युट्यूबर नवनाथ पाटील, त्याच्या रिक्षाच्या कोणतरी लाईटी तोडल्यात पोरं आहे इथं, जी पोरं खेळतात ना माझ्यासोबत त्यांनीच वाटतं तो येऊन शिवाय देऊन गेलाय. बघा मस्त रिक्षा होत्या, तो कोकण फिरायला गेलेला आणि यांनी कोणी लाईटी तोडल्या. तेच मी याला सांगतो मंथनला, का 2 पोतल्या आमच्या घराने ना लाकडांच्या, म्हणजे 2 दिवसात 3 दिवसाच्या भाकरी भुजायला भेटतील तर नाही नेत बोलतो. तुमच्याकडे बोलतो लाकडं कमी आहेत का? आमच्याकडे लाकडं कमीच आहेत. बघू शकता सासूरवाडीला गेलेला मस्त माणूस आणि आम्हाला लिची घेऊन आले. लिची भाऊ किती लिची आहे?
जाम निसे एकच आली हा.
ते सासूरवाडीच्या,
हो, सासूरवाडीला का झालं?
हे बघ सासूरवाडीची लिची.
<laughs> सासूरवाडीची का धाराला
मग झाडं लावली असतील तर कोणी कोणी बघले लाल एक दोन घेतले ना खायला मस्त पैकी.
कशी किलो माहिती आहे? 400 रुपये.
बघू शकता लहानपणीचे खेळ, भाजी भाजी खेळतात. तुम्ही यांना काय सांगतोय, घरात जाऊन मस्त पैकी बिर्याणी बिर्याणी बनवायची, मम्मीला मदत करायचा, ते नको करायला. हां, तेव्हा सांगितल्यावर तेव्हा मी नाही करणार, हे नाही करणार, ते चालू असतं तुमचं, बरोबर ना? काव्या हसतं का हसतं आता तोंड करायला लपवतं सांग. पाल्याची भाजी मग घरात जाऊन भाजी करा ना सुहाने. हा
नको शिकू आम्हाला.
हा भात घालायचा घरात, मस्त भांडी वगैरे घासायची, लादी पुसायची, ते नको करायला तुम्हाला.
तू जाय तू.
हा ते नको करायला तुम्हाला.
निगिशा.
मस्ती करत होतो, कोणी सिरियस नको का, ते एक टाइमपास केलतात. आता कसं सुट्ट्या आहेत, आता 4-5 दिवसच राहिलेत, मग शाळा चालू झाली ना मग सगळी जण शाळेत जातील.
आता प्रिन्सची तर झालं, प्रिन्स तर गेला शाळेमध्ये. म्हणजे आज पहिला दिवस होता शाळेचा, कालच नाना सोडून आला त्याला. आणि उद्या पिहूची सुद्धा चालू होणार आहे. यांची 11 तारखेला I think, आणि नंतर वाटतं सर्वांची चालू होणार आहे 15 तारखेपासून. आज मस्त वातावरण आहे आणि हवा पण भारी सुटले एकदम, कारण की सकाळी सुद्धा पाऊस ठेमठेम पडला. 2-3 दिवस झाले कंटिन्यू पडतोय, पण दुपारी गरम जाम होतं, डेंजर बेकार एकदम.
रात्री पडत 4:30.
हे बघ क्लायमेट एकदम भारी झाले, पण
आणि आज सकाळी पण, परवा पण पडत होता 6:30 वाजता.
भारी वाटतं. पण आता नंतर वाट लागणार आहे नंतर रात्रीच्या वेळेस, कारण गरमी तेवढा होईल. आता सुटले हवा, नंतर हवाच नसेल. जा लाईट लाव, जा चल, लाईट वगैरे लावी ना नुसतंच, जा लवकर.
सीधा
तो बघ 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 झाडांची वाट लावशील पूर्ण आता. हो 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 भारी भारी. बस दोनच दोनच फक्त सुहानी.
मी एकदा
हा हा काय नाही, एक पण ना लागली अजून.
गाईज इतकी छोटी ना माझे गाईज जडता ती हिशोबाने
दोन दोन पण ना लागत तुला नाही.
एकच केलं गाईज.
बघू दे आद्याला दे, बघू किती मारतो, बघू आद्या दे, आद्याला दे.
मला होतच नाही.
10. काय नको काय नको, बस बस.
काय झालं झालं.
आता वास सुटलोय काजूच्या आट्या कोणतरी बोलल्या, I think मम्मीने सुद्धा बोलल्या असतील, कारण की 5 का 6 आट्या होत्या. टेरेसवर गेले मम्मी आणि मस्त वास आहे. बघू आता तर मम्मीने बोलल्यात का इथं दुसरे कोणी बोलल्यात माहीत नाही, पण मम्मीनी काजूच्या आट्या हॉलमध्ये आणून चाललेले म्हणजे भाकरी भुजायला, तेव्हा मी बघितल्या होत्या. जर असतील भुजलेल्या तर नक्की दाखवेन. मम्मीनेच काजूच्या आट्या भुजल्या आणि दाखवतोय आम्ही. चारच भुजल्या, 4 का 5 होत्या, मी बघितल्या होत्या. आणि कोणतरी काजू आणलेले त्याच्या आट्या होत्या, दाखवते फोडून एकाच दुसरी. एक काजू भेटला, एक फोडून दिली मम्मीने. बोलतो तू नको फोडू, बोलता हात मागतील, तर काला काला होता हात. चला आपण खाली जाऊ. एकच भेटले खायला मला. मस्त घेऊन आलं चिकन जेवायला. पटापट मम्मीला सांगतो बनवायला. आता वाजले 8:45 झाले आणि मगासपासून कोण नव्हतं जायला, मी सुद्धा नव्हतो, मी पण गेलो होतो बाहेर थोडा वेळापूर्वी. तर काहीच निघालो घरी जायला. पण काल इथं रोडवर चोरी झाली वडाच्या झाडाच्या पुढे. दोघं जण आले, पैसे मोजायला दिले एका लेडीजला, म्हणजे कामावर सोडलेले, आणि मग तिच्याकडून पैसे पण घेतले आणि तिचे दागिने पण कानातले वगैरे मोनी घालून, मोनी तुम्हाला समजलं असेल तर दागिने जर गावातल्या कोणी म्हणजे माझे ब्लॉग बघत असतील जेवढ्या पण लेडीज, त्यांनी ना का दागिने नाक्यावर जाताना घालूनच जाऊ नका, नाही तर मग सोबत कोणाला तरी बरोबर नाही, म्हणजे पुढं काय अशा घटना होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. चालू आहे आता रस्ता भरायला घेतलाय म्हणजे त्याने सिमेंट वगैरे टाकतो, दाखवतो तुम्हाला या. आणि तिकडून काय गावावरून पाण्याची बॉटल ठेवतो, दाखवते आमच्या गावातील राजेश वास्कर, तुम्ही बघितले असेल तर. आणि हे बघ चंगू मंगू, हे चंगू मंगू मग असतो त्या दिवशी बोलत होतो ना, दाखव दाखव ये घे दाखवतो आता.
चला या, दाखवतो तुम्हाला. मग राजेश वास्कर आमच्या गावातील. हा वास्कर सर, <laughs> तू अर्धा दिसतोस ना. कसं व्हायचं एवढा रोड? हा काहीच मस्त रोड बनवायला घेतलाय, दाखवलं तुम्हाला थोडासा, जास्त नाही दाखवला कारण की गाडी मिक्सर बनताय हो, कसं दात दाखवतं. चला आता जाऊ मस्तपैकी जेवण वगैरे करून घेऊ आणि मग पुन्हा चालायला जाताना तुम्हाला भेटतो.
कुठे आला आता?
येतं की तू नाक्याला चालल्यावर? चल ना, चायनीज आणायला चालले येतस? चल ये, तू तयारच होता अशाला ना, चल मग.
बंद कर प्लीज.
तर काही मस्त जेवण करून झालंय, आता चाललोय चालायला, एकटाच आहे. आणि मगाशी मी काय बोललो, हा जे गळ्यातले दागिने तोडतात, तर नाक्यावर वगैरे जाताना गावातल्या महिलांनी जास्त करून आपले सोन्याचे दागिने घालून न जाता डुप्लिकेट दागिने घालून जा. कधी कधी कोणाला लुटू शकतात, भरोसा नाही. कारण की आता रोडवर वर्दळ जास्त झाले, म्हणजे गाड्या खूप झाल्यात, कोण कधी कोणाला काय करेल सांगू शकत नाही. तर यावेळेस चोरीच्या घटना पण घडलेल्या आहेत, मी मध्ये पण सांगितलं आहे आणि आता पण सांगतोय, जरा स्वतः काळजी घ्या प्रत्येक गोष्टीची. मस्तपैकी चालून झालेलं आहे. आणि हे बघ महाराज आमचा कुठं बसलाय, डायरेक्ट गाडीवर. उठायला सांगतो उठत नाही. बघा कसं कसं पाय टाकून बसले बघा, आणि शिटांची पूर्ण वाट लावतो. चल उठ, उठ लवकर, चल इथं बस, पायरी बस, चल. उतरवला तर आपण जाऊ लॉक लावायला, कारण की चालून चालून जाम चालू आहे. आज पण जास्त मोठा काही ब्लॉग शूट केला ना, तुम्हाला भेटेलच ब्लॉग बघायला. या वगैरे लावून झालेला आहे, फक्त एक लाईट बंद करतो कारण कार्तिक येतो 10 मिनिटांनी, त्यापेक्षा बरं लाईट बंद करून घे, खालची लाईट चालू ठेवले. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.